दिवसाची सुरुवात येशू बरोबर. मी काही वर्षापूर्वी our daily bread ह्यामध्ये एक मनन वाचत होतो आणि त्यामध्ये फ्रँकॉइस फेनोकोन ह्या बायबल विज्ञान जो होता अभ्यासक, त्याच्याविषयी लिहिलं होतं. आणि ह्या व्यक्तीने प्रार्थनेविषयी असं लिहिलं होतं की तुमच्या हृदयात का आहे हे तुम्ही देवाला सांगा. तुमच्या हृदयातील आणि दुःख जे आहे, हृदयातील सुख आणि दुःख, ते देवासमोर एका मित्राप्रमाणे मोकळं करा. देवाला तुमचं दुःख सांगा, तो तुमचे सांत्वन करेल. सुखाच्या प्रसंगी त्याला तुम्ही धन्यवाद द्या, तो तुमचा आनंद वाटून घेईल. तुमचे पाप त्याला सांगा, तो तुम्हाला शुद्ध करेल. तुमच्यावर मोहाचे प्रसंग येतात त्यावेळेस त्याला सांगा, तो त्या मोहाच्या क्षणापासून तुम्हाला तुमचा बचाव करेल. तुमच्या हृदयातील जखमा त्याला दाखवा, तो जखमा भरून काढेल. आपण देवाशी बोलताना आपण किती वेळ घालवतो? आपली प्रार्थना किती मिनिटाची असते? अर्धा मिनिटाची असते. आणि त्यामध्ये सुद्धा आपण आपल्या काय पाहिजे तेच आपण सांगत असतो. कधीकधी एक मिनिटापेक्षा जास्त वेळ प्रार्थना करायला सुद्धा आपल्याला कंटाळा येतो किंवा बऱ्याच वेळेस आपल्याला प्रार्थना काय करायची हेच समजत नाही आणि काय बोलायचं देवाबरोबर आपल्याला ते समजत नाही. कदाचित प्रार्थना करणे ही आपल्याला कंटाळवाणं वाटत असेल. आपण आपल्या प्रिय व्यक्तीबरोबर बघा किती विशेष करून किती वेळ बोलतो. मग आपला तो प्रियकर असो किंवा प्रेयसी असो किंवा आपल्या घरातली पत्नी आहे किंवा इतर जे जवळचे मित्र आहेत, आपण त्यांच्याबरोबर किती बोलतो. वेळ किती जातो, कसा जातो आपल्याला समजत नाही. <clears throat> आपण कधीकधी आपल्या प्रियजनांबरोबर फोनवर तासनतास बोलत असतो. मग देवाबरोबर बोलायला आपल्याला का कंटाळा येतो? देवाबरोबर आपल्याला बोलायला किती थोडा वेळ लागतो, हे का असं होत आहे? कारण आपण आपल्या प्रियजनांबरोबर प्रेम करतो आणि ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो त्याच्याबरोबर आपण जास्त वेळ घालवतो. मग आपण परमेश्वरावर प्रेम करत नाही का? आपण देवावर प्रेम करत नाही का? जर आपण देवावर प्रेम करतो तर आपण आपोआप आपला जास्तीत जास्त वेळ आपण देवाबरोबर बोलण्यामध्ये घालवू. आपण ते ज्याची जवळीक असते त्याच्याबरोबर आपण वेळ घालवतो. मग देवाबरोबर जवळीक नाही का आपली? देवाबरोबर जवळीक साधा, त्याच्याबरोबर संबंध जोडा, चांगले संबंध जोडा. प्रार्थना एक असं साधन आहे की ज्याच्याबरोबर आपण ज्यामुळे आपण देवाबरोबर डायरेक्टली बोलू शकतो. आपण देवाबरोबर संबंध जोडा, त्याच्याबरोबर जवळीक साधा आणि जास्तीत जास्त वेळ आपण त्याच्याबरोबर बोलण्यामध्ये घालवा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. थेस्सलनीकाकरांस पत्र, ह्याचं पहिलं पत्र आहे, पाचवा अध्याय आणि 17वा वचन. 1 Thessalonians chapter 5 and verse 17. निरंतर प्रार्थना करा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.